शहरामध्ये सरांचे अभिनंदन करायचे आहे.
पालघर जिल्ह्याचा वर्धापन दिवस व आजचा हा महसूल दिवस पण आहे. तर या दोन्ही दिवसांच्या संदर्भामध्ये मी आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. या जिल्ह्याचा वर्धापन दिवस साजरा करत असताना जेवढा आम्हाला आनंद होत आहे तेवढंच जास्त जबाबदारीची जाणीवसुद्धा आम्हाला ठेवणं गरजेचं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जेव्हा हा जिल्हा झाला तेव्हा काही परिस्थितींच्या अनुरूप झालेला आहे. आपल्याकडे उपोषण होतं, ट्रायबल बेल्ट फार मोठा आहे, विकासाच्या अनेक समस्या आपल्या जिल्ह्यात भेडसावत आहेत आणि त्यामुळं हा जिल्हा वेगळा करण्याची मागणी आपण सर्व लोकांनी केली आणि शासनानं त्याला दुजोरा देत हा जिल्हा वेगळा केला. परंतु हा वेगळा केल्यानंतर इथे येणाऱ्या प्रशासनासंदर्भात ज्या ज्या बाबी मला वाटतं की त्या आपण केल्या पाहिजेत त्या मी आपल्या पुढे ठेवतो आणि तो एक चॅलेंजेस म्हणून आम्हाला त्या गोष्टींकडे पाहावं लागेल. पहिलं म्हणजे तर जिल्हाला जिल्हा हेडक्वार्टर आणि एक पालघर नवनगर, केवळ हेडक्वार्टरच नव्हे तर या जिल्ह्याला सुशोभेल अशा प्रकारचं शहर वसवण्याची एक मोठी जबाबदारी ही माझ्यावरती येऊन केलेली आहे. आणखीन माननीय पालकमंत्री महोदय हे त्याच्यासाठी मार्गदर्शनास सज्ज आहेत. सिडको यांच्या माध्यमातून आपण ते करतो आहे. ते लवकरात लवकर केवळ डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर नव्हे पण मोठ्या प्रमाणात आपण इथे रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस आणि बाकी पण इथे बांधणार आहोत. त्याचा एक संपूर्ण आराखडा हा जवळपास आमचा तयार होत आलेला आहे.
खरंच आजचा जो वर्धापन दिन आहे हा तिसरा वर्धापन दिन आहे आणि खूप अभिमान वाटतो की पहिल्या या जिल्ह्याला अध्यक्षपदावर बसण्याचा मला जे काम करण्याचा एक अनुभव मिळाला हा खूप आगळा आणि वेगळा. कारण जेव्हा पहिला दिवस आमचा बसण्याचा जिल्हा परिषदला होता तेव्हा खूप अशी परिस्थिती होती की कोणताही अधिका अधिकारी नाही किंवा शिपाई नाही, म्हणजे हा अनुभव हा खूप वेगळं काहीतरी शिकवून गेलेला आहे. आणि आज जेव्हा तीन वर्ष होतात आणि आमचा कालावधी सुद्धा हा अडीच वर्षाचा पूर्ण होतोय आज, आणि आजची परिस्थिती खूप म्हणजे काम करण्यालायक झालेले आहे. आपल्याला एच ओ डी आलेले आहेत, अधिकारी आलेले आहेत, बरीचशी पदं म्हणजे भरलेले आहेत, पदं मंजूर झालेले आहेत. त्यामुळे काम करण्याला एक आपल्याला सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा एक गती मिळालेली आहे आणि ही गती आपण अति वेगाने कशी नेता येईल त्यासाठी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सर्व आपल्या सोबत आहोत. कारण आपल्याला नवीन जिल्ह्याचे जे काम करायचं आहे नवीन जिल्हा म्हणून करायचं आहे.
जिल्हाधिकारी पुरवठा विभाग. विष्णू सवरा साहेबांचे मनपूर्वक आभार. यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष विशाल राऊत आहे की त्यांनी या ठिकाणी यावे. लहानू दाजी महाला.
रेश्मा नरेश बसवत, रेश्मा नरेश बसवत, वांदिवली. यानंतर सामाजिक न्याय आणि विशेष न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत आणि ग्रामसेवक या ठिकाणी बक्षीस घेण्यासाठी आलेले आहेत. रुपये पाच लाखाचा धनादेश माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते त्यांच्याकडे हस्तांतरित होत आहे. ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामसेवक आणि सरपंच महोदय या ठिकाणी बक्षीस स्वीकारतायत. प्रत्येकी एक लाख रुपये दोघा ग्रामपंचायतींना या ठिकाणी धनादेश वाटप वाटले जाणार. हजार प्रत्येकी. तालुका पालघर इलेक्शन मध्ये देखील फार चांगलं काम केलेलं होतं विधानसभा निवडणुकीमध्ये. टाळ्यांचा गजर कमी होता कामा नये. सहाय्यक प्रशासकीय अधिकारी पंचायत डी बी गाडेकर, विस्तार सेवक पंचायत समिती पालघर, श्रीमती शेवंती जाधव मुख्य सेविका पंचायत समिती डहाणू.
हा, व्हेरी गुड. हा, बरोबर बरोबर.
आज आपण जिल्ह्याचा तिसरा वर्धापन दिन साजरा करतो आहोत आणि हे करत असताना निश्चितपणे खूप आनंदही होतोय की सुरुवातीच्या पहिल्या दुसऱ्या वर्षामध्ये आपण पाहिलं की आपल्याला कुठल्या प्रकारची कामाची गती आलेली नव्हती, परंतु आता काही ना काहीतरी चित्र आपल्याला स्पष्ट होत आहे असं दिसतंय. अनेक प्रकारचा आपल्याला माहिती आहे की जिल्ह्यामध्ये आपला जिल्ह्याचा चांगल्या प्रकारे विकास झाला पाहिजे, ही आपली तुमची आमची सर्वांचीच इच्छा आहे. परंतु नवीन जिल्हा आहे, त्याच्यामध्ये असलेलं सर्व प्रशासकीय यंत्रणा, त्याचबरोबरचा उभा राहणाऱ्या सगळ्या व्यवस्था, त्याच्यामध्ये वेळ जाणार जा-, जातो हे आपल्यालाही माहिती आहे. पण तरीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम आत्ता तरी त्याला गती घेत आहे, वेग घेत आहे असं आपल्याला दिसतंय. आणि त्यामुळं ह्या जिल्ह्याला जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, ह्या जिल्ह्याचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे सर्व बाबतीमध्ये. म्हणजे नेहमी आम्ही उल्लेख करत असतो की आपला जिल्हा जसा तीन विभागामध्ये पसरलेला आहे, त्याच्यामधला विशेषतः जो दुर्गम भाग आहे, जो आदिवासी भाग आहे, याच्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. त्या ठिकाणी समस्या आहे, म्हणजे इतर ठिकाणी समस्या नाही ते असं नाही आहे, इतर ठिकाणी सुद्धा समस्या आहे. मग तो सागरी असेल, नागरी असेल, डोंगरी असेल, सगळीकडे समस्या आहे. परंतु त्या समस्या मिटवण्याचं काम, त्या सोडवण्याचं काम आपल्याला तुम्हा आम्हा सर्वांना, विशेषतः प्र-, प्रशासकीय यंत्रणा आणि आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत यांच्या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे करायचं आहे. त्याला चांगल्या प्रकारचा वेग येतोय, गती येते, ही त्याच्यामधली समाधानाची गोष्ट आहे. विशेषतः आमचे जिल्हाधिकारी डॉक्टर नारनवरे साहेब आल्यानंतर त्यांनी निश्चितपणे त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. प्रत्येक बाबतीमध्ये त्यांचं चांगलं बारीक लक्ष आहे आणि आपल्या ह्या वि-, जिल्ह्याचा चांगल्या प्रकारचा विकास व्हावा अशा प्रकारची त्यांची कल्पना. जोडणारे जेवढे आठच्या आठ तालुके आहेत हे चांगल्या रस्त्याने जोडले गेले पाहिजेत, तो प्रयत्न आपल्या जवळ पाचशे कोटीचा आपले, अ, प्लॅन तयार झालेला आहे आणि तशा प्रकारचा निश्चितपणे त्यालाही चांगली गती मिळालेली आहे आणि त्याच्या गती मिळेल आणि त्याच्यातून आपला हा जिल्हा, जिल्ह्यातून येणारे सगळे तालुके, तालुके चांगल्या रस्त्याने जोडण्याचं काम हे निश्चितपणे आपलं होणार आहे.